आजची पैठणी कोण नेतंय? या तरुण मुली नेतायत की आपल्या महिला, वयस्कर महिला नेतायत ते आपण बघणार आहोत. चला पटकन ठेवा. सायकल भाग्यश्री या भव्य पैठणीचा खेळ या कार्यक्रमामध्ये त्रिलोक युवक मित्र मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात ही आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सरस्वती मातेच्या पूजनाने होत असते. तर या ठिकाणी सरस्वती मातेचे पूजन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. तर मी या ठिकाणी सरस्वती मातेचे पूजन करण्यासाठी तुम्हा सगळ्यांचे लाडके, ज्यांचे आजच्या या गणेशोत्सव सहकार्य लाभलेले आहेत, असे श्री यशोदीप विजय घमंडीजी यांना आमंत्रित करते. घमंडीजी बद्दल सांगायचं तर व्हाईस चेअरमन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नागरी सहकारी पतसंस्था चांदवड, संचालक विकास सो तिसगाव चांदवड, संचालक देवी अहिल्या फळबाग खरेदी विक्री संघ चांदवड, चेअरमन रामदास स्वामी बहुउद्देशीय संस्था तिसगाव, विश्वस्त कार्तिकेश्वर शनी मंदिर मुरुडेश्वर चंद्रेश्वर कालिका देवी मंदिर चांदवड, विश्वस्त लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक, ज्यांना अतिशय ऑलराऊंडर असं हे व्यक्तिमत्व आहे, ज्यांना राष्ट्रीय कर्मयोगी पुरस्कार, महाराष्ट्र भूषण पुरस्कार देखील मिळालेला आहे. तर तुम्हा सगळ्यांचे लाडके यशोदीपजी घमंडी आणि तसेच त्रिलोक युवक मित्र मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी यांना मी या ठिकाणी सरस्वती पूजन करण्यासाठी मंचावर आमंत्रित करते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यशोदीपजी यांच्यासाठी आणि त्रिलोक मित्र मंडळासाठी. अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
धन्यवाद. आपण लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. इथे उपस्थित सगळ्या छोट्या मुलांना विनंती आहे की जागेवर बसून घ्यायचंय. प्रत्येक मम्मीनी आपापले मुलं आपापल्या जवळ घ्यायचे आहे. तरी लहान मूल पायात अडकून पडायला नको, त्यामुळे सगळ्या छोट्या मुलांनी खाली बसायचंय. उपस्थित सर्व महिलांचेही या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. लवकरात लवकर आपली आजची घरातली कामं राहू द्यायची आहे. पुन्हा पुन्हा हा क्षण अनुभवायला मिळत नाही, तेव्हा सगळ्यांनी येऊन बसायचंय. आपण या खेळाची लवकरच सुरुवात करणार आहोत. सम- अतिशय सुंदर अशा या परफॉर्मन्सने जान्हवीने वातावरणात एक चैतन्य निर्मिती केलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे जान्हवीसाठी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती आहे. एकदा जोरदार टाळ्या शीतलजी आणि श्रुती यांच्यासाठी झाल्या पाहिजे. माझ्या सगळ्या महिला भगिनी मनापासून वाट बघताय, तो क्षण येऊन ठेपलेला आहे. परंपरेला आधुनिकतेचा टच मी देणार आणि अँकर भाग्यश्री सोबत खेळ पैठणीचा रंगणार. पण तुम्ही सगळे तयार आहात का? आवाज अजिबात येत नाहीये. सगळ्या जणी खेळ पैठणीचा या कार्यक्रमासाठी एक्सायटेड आहात का? चिटिंग करायची नाहीये सगळ्यांनी, तुम्ही बायकांनी यांच्या म्हणणार आणि ज्या वेळेस मी म्हणणार ग्लास त्यावेळेस तुम्हाला उचलायचा आहे ग्लास. ज्यांच्या हातामध्ये ग्लास असणार त्या जाणार पुढच्या राऊंडला पैठणीच्या एक स्टेप जवळ. सो सगळ्या जणी तयार आहात का? चला, one two three start. Head, shoulder, knees. मावशी, ओ मावशी, शोल्डर इथं नाही राहतो, इथं राहतो. Head, shoulder, knees, toes, toes. ओ बहीण, ओ ताई, असं असं नाही ना, असं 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 नाही, असं भेटणारच नाही. मावशी एकदम जोरात आहे आपली. Head, shoulder, knees, toes, toes, knees, head, shoulder, knees, toes, glass. चला अंदर ठेवा आणि आता अंदर ठेवा. हा, पुन्हा एकदा आपण वळणार आहोत. तुमचं हेड, शोल्डर, नीज, टोज हा या गेमचा तुमच्यासाठीचा शेवटचा राऊंड आहे. यातनं जी जो ग्रुप सिलेक्ट होईल तो पुढे जाणार आहे, त्यांना दुसऱ्या फेरीमध्ये आपण टाकणार आहोत. पुन्हा एकदा हेड, शोल्डर, नीज, टोज, डोकं, खांदे, खांदे, डोकं, गुडघे, गुडघे, गुडघ्यातलं डोकं, खांदे, गुडघ्यातलं डोकं, खांदे, हेड, शोल्डर, नीज, टोज. काय काय कुठे मी ग्लास सोडलीच नाहीये. Head, shoulder, knees, toes, toes, knees, head, shoulder, shoulder, head, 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 डोकं, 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 खांदे, खांदे, ग्लास. मी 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 हा. ओके, चला आता जेवढ्या ग्लासवाल्या आहेत त्यांनी हातामध्ये ग्लास घेऊन खाली बसायचंय आणि बाकीच्यांनी पण खाली बसायचंय. या ज्यांच्या हातात ग्लास आहे त्या पुढच्या फेरीत गेलेल्या आहेत. त्यापूर्वी आपण आता या यंगस्टर सोबत जरा मजा करणार आहोत. अब तुमची बारी झाली, आता जरा यांच्याकडे येऊया. चांगल्या झाडू मारायला, भांडे घासायला, कपडे धुवायला सासू समोर किती लवतात आणि वागतात ते बघूया.
कोणाकोणाच्या कमरेत किती जोर आहे ते आम्ही बघणार आहोत आता, बरोबर ना? हे बघा, आमच्या मस्त बायका साड्या खोचून. हा, ज्यांच्या हातात ग्लास आहे त्यांनी एका बाजूला थांबा किंवा थोडा वेळ तुम्ही रेस्ट करा. तुम्हाला भरपूर गेम, तुम्ही पुढच्या फेरीत सगळ्या जणी गेलेल्या आहात. चला, हे बघा, आपल्या मयुरीताई घमंडेंनी पदर खोचलेलाच आहे. हा, येस, सगळ्यांनी हात धरा. हे बघा, आमच्या हुशार बायका पटापट तयारीला लागल्या. अच्छा, ज्यांच्याकडे ग्लासेस होते ते त्यांनी यांना द्यायचे, ग्लासमध्ये ठेवायचे. ज्यांच्याकडे एक्स्ट्रा ग्लासेस पण आहेत एकात एक घातलेले, चला ऍडमिन टीम जरा मदत करायची आहे त्यांना. हा, ज्यांच्याकडे ग्लास नसेल त्यांनी सांगा, शेवटी ग्लास द्यायचे. ज्यांच्या ज्यांच्या हातात ग्लास आहे त्यांनी या लेडीजला ग्लास द्यायचे. लवकर, पुढची फेरी तुमची वाट बघतीये. Come on, very good. चला, आजची पैठणी कोण नेतंय? या तरुण मुली नेतायत की आपल्या महिला, वयस्कर महिला नेतायत ते आपण बघणार आहोत. चला पटकन ठेवा. पुढे पुढे सरका, पुढे पुढे सरकत जायचंय. हा, पुढे पुढे सरकत जायचंय, बरोबर. खरंच तुमचा उत्साह बघता मी यशोदीपजी तुम्हाला सांगेल, आपल्या बबलू दादाला सांगेल की पुढच्या वर्षी आपण एक मंगल कार्यालयच घेऊन टाकूया, बायकांचा उत्साह बघता. चला, ओके, बस एक जोडी कमी पडली आली, व्हेरी गुड. चला, काय तो उत्साह. एक जोडी कमी आहे का? कोण खेळायची बाकी राहिली आहे? कोणाला एक गोल्डन चान्स एका ताईला आहे खेळण्याचा? येस, प्लीज तुम्ही तिथे उभे राहा. हो हो, जिथे जोडी नाहीये तिथे त्या ताईला घ्यायचंय. कोणाला जोडी नव्हती? फक्त ग्लासला लाता मारत जाऊ नका. हा, येस, झाल्या सगळ्यांना जोड्या मिळाल्या? Very good. चला तर मग करूया सुरुवात. एका हाताचं अंतर घ्या,
अंतर ठेवा, प्रॉपर अंतर ठेवा.
एका हाताचं माप घ्या. हा, व्हेरी गुड. सगळ्यांनी एकदा हात धरा आणि कोणाला जोडी, काय तो उत्साह. एक जोडी कमी आहे का? कोण खेळायची बाकी राहिली आहे? कोणाला एक गोल्डन चान्स एका ताईला आहे खेळण्याचा? येस, प्लीज तुम्ही तिथे उभे राहा. हो हो, जिथे जोडी नाहीये तिथे त्या ताईला घ्यायचंय. कोणाला जोडी नव्हती? फक्त ग्लासला लाता मारत जाऊ नका. हा, येस, झाल्या सगळ्यांना जोड्या मिळाल्या? Very good. चला तर मग करूया सुरुवात. एका हाताचं अंतर घ्या,
अंतर ठेवा, प्रॉपर अंतर ठेवा.
एका हाताचं माप घ्या. हा, व्हेरी गुड. सगळ्यांनी एकदा हात धरा आणि कोणाला जोडी कमी आहे का बघा.
आपली आपली जोडी चेक करा, आपल्या समोर एक एक जण आहे का बघा. मागे आहेत का?
हा,
अगं मागे आहेत का एकमेकींच्या सोबत?
सगळ्यांना मिळाले आहे की?
हात धरा, एक मिनिट हात धरा. हेड. हा, आता ऐका, एक जण
तुम्हाला तुमचे फुगे वाजवायचे आहे आणि तुमच्या समोरच्यांचे फुगे फोडायचे आहेत. पुन्हा एकदा चांदवडच्या बायका इतक्या लहान आहेत हे मला माहित नव्हतं, मला आज कळलेलं आहे. किती छान त्यांच्यात बालपण आहे. चला ऍडमिट टीम अठरा खुर्च्या संगीत खुर्चीला लावतात अशा अठरा खुर्च्या लावायच्या आहे. एकदम फास्ट लावायच्या आहे. जेव्हा तिथे गाणं थांबेल तेव्हा वाव, come on, क्लॅपिंग. खाली बसा आणि टाळ्या करा जरा त्यांच्यासाठी. सुंदर सुंदर, अतिशय छान. वा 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 वा
ते नारळ आणि केळी, गणपतीला वाहते नारळ आणि केळी, अंकुलजींचं नाव घेते खेळ पैठणीच्या वेळी.
वा वा वा, अतिशय सुंदर योग जुळून आलेला आहे.